नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आता वटपोर्णिमा येणार आहे. तर मग वटपोर्णिमा ही महिलांसाठी खूप महत्त्वाची असते आणि त्या दिवशी आपण पूजा करत असतो, जी त्या दिवशी आपण वडाची पूजा करत असतो. तर या वडाची पूजा आपण कशी करायची, का करायची आणि त्यामागचं काय कारण आहे की त्यामागची कथा, बहुतेक सर्वांना त्यामागची कथा माहीत आहे, परंतु तरीही मी एक माझ्या माहितीप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले आणि आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो तिचा पती म्हणजे सावित्रीचा पती जिवंत झाला ते झाड होते वडाचे. मग सावित्रीने त्या वडाची मनोभावे पूजा केली आणि या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण वडाची पूजा करतो. तर वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे, स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ म्हणजे या विश्वाचे मूळच महाराज आहे. वड ही अतिशय बहुगुणी आणि औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याला आपण वडाची मुळी दरवाजावर बांधत असतो, तसेच त्याच्या मुळीपासून आपण केसांसाठीही तेल तयार करत असतो. असे या वडाचे महत्त्व स्वामी समर्थ महाराज आपणास सांगतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपण प्रत्येकाला माहीत आहे की पूजा कशी करायची, परंतु बहुतांशी ज्या स्त्रिया आहेत त्या चुकीच्या पद्धतीने पूजा करतात. मग कुणाला माहीत असतं, कुणाला माहीत नसतं. तर म्हणून एक माहिती म्हणून हा व्हिडिओ मी आपणासाठी बनवत आहे. तर प्रथम काय करायचं आहे तर सुपारीची स्थापना करायची. त्या सुपारीची गणपती म्हणून स्थापना केल्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करायची. वटपौर्णिमेची आरती म्हणायची. या दिवशी स्त्रियांनी उपवास करायचा. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी किमान वडाची पूजा करून येईपर्यंत तरी उपवास केला पाहिजे. त्यानंतर हळद कुंकू आंब्याचे फळ वडापुढे ठेवून नमस्कार करायचा आणि वडाला 3 प्रदक्षिणा घालायच्या. त्याचप्रमाणे 5 सुवासिनींना आंब्याची आणि गव्हाणी त्यांची ओटी भरून हळद कुंकू द्यायचं आहे. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागात वटपौर्णिमेची पूजा केली जात असते. सौभाग्यवती स्त्रिया या वडाची पूजा करतात. पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा एक आदर्श मानला जातो. तिची आठवण म्हणून सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून ही जी आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, ही जपून ठेवली आहे. तर यामागची कथा आपल्या सर्वांना माहीत आहे, तरी परंतु स्वामी समर्थ मार्गामध्ये जी कथा आहे ती मी आपणास सांगत आहे की सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला आणि सत्यवानाला एका वर्षाच्या आत मृत्यू येणार असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारद मुनींनी सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व 3 दिवस तिने उपवास चालू केला. सावित्रीने 3 दिवस अगोदर उपवास चालू केला. तर सत्यवान हा लाकडे, फुले, फळे आणण्याकरता अरण्यात गेला. सावित्री ही त्याच्यासोबत गेली. वनातील शोभा पाहत चालत असताना सावित्रीचे मन मात्र त्या जागेवर नव्हते. सत्यवान हा लाकडं, फळं गोळा करत होता. वाळलेली लाकडं तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली आणि तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाटू लागला. सावित्री पतीला म्हणाली, आपण थोडा वेळ विश्रांती करा, मग आपणास बरं वाटेल. सत्यवानाने सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानावर सोडले आणि सत्यवानाचे प्राण हरण्याकरता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले आणि त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला की मी प्राणहरण करणारा यमराज आहे. तर हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. हे ते पाहून यमराज म्हणाला, सावित्री, तू खूप पतिव्रता आहेस, धार्मिक आहेस. तुझ्या पतिव्रतेवर मी प्रसन्न आहे. जेव्हा तुला जो पाहिजे तो वर माग, मी देईल. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत द्यावे असा वर मागितला व चमत्कार झाला व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे हे यावरून सिद्ध होते. महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी, यमराजाशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्ती करून दिली. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची प्रार्थना करावी. वडाच्या झाडास सूत गुंडाळून षडोपचार पूजा करावी आणि सायंकाळी सुवासिनीसह सावित्री कथेचे सामुदायिक वाचन करावे. नंतर 5 सुवासिनींना आंब्याचे फळ व गव्हाचे धान्य देऊन ओटी भरावी. वडाच्या झाडाचे महत्त्व आपल्याला खूप ठिकाणी पाहावयास मिळते. आदरणीय गुरुमाऊलींनी आपल्याला वडाचे झाडाचे महत्त्व सांगितले आणि असे आव्हान केले आहे की यावर्षी प्रत्येक सुवासिनी स्त्रीने वडाची पूजा तर करायचीच आहे, परंतु एक वडाचं झाड आपल्याला लावायचं आहे, असं आदरणीय गुरुमाऊलींनी आपल्याला आव्हान केलं आहे. तरी सर्व महिलांना मी ही अशी विनंती करेल की प्रत्येकीने वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची सेवा म्हणून, आपल्या पतीची सेवा म्हणून आपण एक वडाचं झाड आपण अवश्य लावायचा आहे. आणि वडाचं झाड हे झाड असं आहे की याला लावल्यानंतर पाणी लागत नाही. बघा तुम्ही, उन्हाळ्यातही झाड टवटवीत असतं. हे खूप औषधी झाड आहे. तर सर्व महिलांना मी अशी विनंती करेल की आपण सर्वांनी वटपौर्णिमेच्या दिवशी एक झाड अवश्य लावा. एक वृक्ष लावण्याचं पुण्य आपल्याला मिळेल आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य नक्कीच प्राप्त होईल. तर वटपौर्णिमेचा हा जो व्हिडिओ होता, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की सकाळी सर्व आटपून आपल्याला पूजेला जायचं आहे. दुपारची 12ची वेळ टाळायची आहे. दुपारी 12 वाजता आपण पूजा करायची नाही. काळे वस्त्र परिधान करायचे नाही, निळे वस्त्र परिधान करायचे नाही. शक्यतो ज्यांना शक्य आहे त्यांनी हिरव्या कलरची साडी घातली तर खूपच छान राहील. हातात काचेच्या बांगड्या घाला आणि षोडोपचार पूजा तुम्ही वडाची करा. निश्चितच आपणा सर्व माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या पतींना दीर्घायुष्य प्राप्त होईल अशी मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच थांबते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.